जिल्ह्यामध्ये होणार एअरपोर्ट लवकरात लवकर बीड पर्यंत होणारे रेल्वे त्याच्यानंतर भूसंपादनाचे काही प्रस्ताव नॅशनल हायवे अपूर्ण असलेले नॅ नॅशनल हायवे खड्डे पडलेले नॅशनल हायवे आणि या बाबतीमध्ये जिल्हा परिषदेच्या त्या अनेक अमेक्षा अकराशे सात अंगणवाड्यांना खोल्या नाही जवळजवळ हजारच्या वरती शाळा खोल्या नाही हजार दोन हजार त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती बीड शहर वगैरे याची संपूर्ण माहिती आजीदारांनी घेतली ते त्याच्यावरती कारवाई करते आम्ही विशेषतः मी स्वत लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीमध्ये मागणी केलेली आहे की शिरसाळ्याला एक मर्डर झाला आंबाजोगाय शहरात मर्डर झाला ही अर्धा मसल्याची घटना झाली आणि याच्यामुळं पोलिसांचा धाक जेवढा वाढायला पाहिजे तेवढा वाढलेला नाही हा एक मुद्दा मांडला आणि आमच्या जेल प्रशासनामध्ये जेल प्रशासन जेल प्रशासन जे बीडचं आहे ते अतिशय निर्ढावलेलं दिसते कालिया मर्दनम नावाचा चित्रपट कालिया मर्दनम झालं जेलमध्ये हनामाऱ्या झाल्या तुहास वारके साहेबांकडे मी तक्रार करणार आहे कारण ते पूर्वी आमच्या इथं होते हनामाऱ्या होऊन एकाच बाजूचे लोक हे इतरत्र जिल्ह्यामध्ये पाठवले हो जातात दुसऱ्या बाजूचे का पाठवत नाहीत आणि या जेलच्या बाबतीमध्ये प्रचंड कारण हे संतोष देशमुखच्या पुण्यामध्ये काही आरोपी आहेत त्यांना फोनवरती बोलण्याची संधी आहे रेग्युलर मोबाईलवरती बोलताय त्यांना स्वतंत्र जेवण दिलं जात आहे आणि अशी माहिती मिळाली की त्यांना ए सी रूम सुद्धा करण्यात आलेली आहे पाठवला ते महादेव गीते पाठवलं एक तुम्ही नाशिकला पाठवता किंवा संभाजीनगरला एक टीम कुठं पाठवली तुम्ही पुण्याला पाठवली आणि मग हे वाल्मिक कराड आणि हे काही जावं आहेत त्या जेल प्रशासनाचे त्यांना इथं का ठेवलं यांना अमरावती किंवा नागपूरला पाठवा ना मध्ये दादांनी अतिशय चांगला आढावा घेतलेला आहे आणि पुढच्या तीन महिन्यामध्ये त्यांना ताकीद दिलं की सगळे काम संपवा आणि बीड पासून ते नगरपर्यंत आणि भविष्यात मुंबई पुण्यापर्यंत रेल्वे लवकर कसे धावेल अशा प्रकारचे आदेश दिले मुख्यमंत्री महोदय दादांचा तो ना, ना, खाता ना अनि ते खातं नाही आणि ते किरकोळ जे घटना आहे माझ्या स्वतःच्या बाबतीत त्याचा या डेव्हलपमेंटच्या याच्यामध्ये मी मध्ये तोंड घालणारच नाही इथं वेळ मागायचा मी वेळ मागितलेला आहे ग्रह खातं मुख्यमंत्र्यांकडे आहे बोल